आज दिनांक 14 नोव्हेंबर गुरुवार रोजी दुपारी 12:15 वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार तथा महायुतीचे उमेदवार kishorappapatil यांचे प्रचारार्थ खासदार श्रीकांतजी शिंदे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून त्यांची उपस्थिती झाली आहे. सभेस सुरुवात झाली आहे.
हो, सर, का इकडे. सर, अभी, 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 पीछे मागे. हो, मागे, अरे. हो, मागे.
मावळा आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट
अभी मागे सर, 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 पुढे सर.
शिपाई साहेब, तर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करून त्यांच्या पाठीचा कणा मजबूत करणे. आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा त्यांचं. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
बाकी गर्दी कमी करा.
मोफत शिक्षण देऊन त्यांचाही सन्मान करणारे शिंदे साहेब. अरे सर्वसामान्यांचं दुःख काय असतं ना हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे. कारण शिंदे साहेब एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एका रंगले गाजले ज्यांची म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. सराय नवनीत कैसे सज्जनाचे चित्त, जशी अपंजित नाही तशी धरीत हृदयी. दया करण्याचे पुत्राची लोची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताची मूर्ती. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचं दुःख काय असतं हे आदरणीय
माझी लाडका युवा सगळ्यात पुढे आपला शेतकरी हवा.
काँग्रेसच्या दावणीला बांधलेला शिवसेनेचा पवित्र भगवा आणि पवित्र धनुष्यबाण चढवण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी 2.5 वर्षापूर्वी केलं आहे. तो भगवा एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये काय फडकावला. शिव हिंदुत्वाचे विचार सोडलेल्या दुसऱ्या शिवसेनेला कोणीतरी म्हटलं तुम्ही हनुमान चालीसा म्हणा, तर त्यांनी त्या हनुमान चालीसा म्हणायचं सोडून त्यांना जेलमध्ये टाकलं. पण एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेनेची भूमिका आदरणीय पुढे घेऊन जाणार.
सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं किशोरआप्पांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे युथ आयकॉन खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित असणारे आपल्या भडगाव पाचोराचे पुन्हा एकदा होणारे हॅट्रिक आमदार kishorappapatil आणि मंचावर उपस्थित असणाऱ्या संगीताताई पाटील, सन्माननीय भाऊसाहेबजी चौधरी, मंचावर उपस्थित असणारे सर्वजण, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रत्येकाला माहिती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.